नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, कारण बऱ्याच पालकांना हा प्रश्न पडलेला असतो की माझा जर पाल्य ITI, diploma, MA, MCom, MSW अशा प्रकारचे जर कोर्सेस करत असेल तर त्याला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत लाभ मिळेल का? जर लाभ मिळत असेल तर कोणत्या योजनेचा अर्ज भरायचा जेणेकरून त्याला या योजनेचा लाभ मिळेल, त्यासाठी लागणारी कागदपत्रे कोणती आहेत, त्याचबरोबर या योजनेचा लाभ किती जणांना मिळणार आहे, असे बरेच प्रश्न पालकांना पडलेले असतात. त्यामुळे आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत ITI, diploma किंवा पदव्युत्तर पदविका म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन यांना सुद्धा या योजनेअंतर्गत लाभ मिळतो का? जर मिळत असेल तर ती कोणती योजना आहे? तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी हे जे मंडळ आहे या मंडळामार्फत विविध प्रकारच्या योजना राबवल्या जातात, ज्यामध्ये आपल्याला माहिती आहे सामाजिक सुरक्षा योजना आहेत, शैक्षणिक योजना आहेत, आरोग्यविषयक योजना आहेत, त्याचबरोबर आर्थिक सहाय्य योजना आहे. तर अशा प्रकारे आपल्याला स्क्रीनवरती दिसत असेल की या सर्व प्रकारच्या योजना आहेत. त्यामध्ये आज आपण प्रामुख्याने पाहणार आहोत ITI आणि इतर महत्वाचे जे DIPLOMA आहे, त्याचबरोबर MA, MCom, MSc हे जे PG courses आहेत यांना कोणत्या योजनेअंतर्गत आपण लाभ मिळवून देऊ शकतो. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला सांगू इच्छितो, मी आता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईट वरती आलेलो आहे. या ठिकाणी कल्याणकारी योजनामध्ये आल्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे शैक्षणिक योजनामध्ये. त्या ठिकाणी जर आपण क्लिक केलं तर आपल्याला अशा प्रकारचा हा अर्ज दिसेल. हा अर्ज तुम्ही निवांत नंतर वाचून घ्या. खाली आल्यानंतर पहा E06 दोन पाल्यांना शासन मान्य पदविकेकरिता प्रतिवर्षी 20,000 रुपये व पदव्युत्तर पदविकेमध्ये 25,000 रुपये. त्याच्या पुढेच यासाठी लागणारी कागदपत्रे सांगितलेले आहे. मी नेहमी सांगत असतो की या ठिकाणी सांगितलेली कागदपत्रे जे आहेत अपूर्ण आहेत, पुढे मी संपूर्ण आणि डिटेल कागदपत्रे सांगितलेली आहेत. तर मित्रांनो, आपण पहा ITI मध्ये जसे की आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेड्स असतात, उदाहरणार्थ इलेक्ट्रिशियन, त्याचबरोबर मोटर मेकॅनिक, त्याचबरोबर कार्पेंटर, त्याचबरोबर मोल्डर, त्याचबरोबर बेकर, त्याचबरोबर computer operator and programming assistance म्हणजे कोपा, अशा प्रकारचे कोर्सेस असतात. तर यांच्यासाठी सुद्धा आपल्याला महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत लाभ मिळत असतो. त्याचबरोबर DMLT, DTEd, त्याचबरोबर पॉलिटेक्निक अशा प्रकारचे जे काही कोर्सेस आहेत यांना सुद्धा या योजनेअंतर्गतच लाभ मिळत असतो. योजनेचं नाव मी पुढे सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपला विद्यार्थी किंवा आपला पाल्य MA, MCom, MSc, MSW, MCA अशा प्रकारचे जर कोर्सेस करत असतील तर त्यांना सुद्धा कोणत्या योजनेअंतर्गत लाभ मिळतो, तर याचं सुद्धा पुढे नाव मी सांगितलेलं आहे, डिटेल मध्ये सांगितलेलं आहे, जेणेकरून तुमचा अर्ज रिजेक्ट होणार नाही. त्याचबरोबर यासाठी लागणारी महत्वाची कागदपत्रे सुद्धा डिटेल मध्ये पुढे सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, ITI आणि DIPLOMA हे जे कोर्सेस आहेत यांच्या अंतर्गत येणारे विविध प्रकारचे ट्रेड किंवा कोर्सेस ITI आणि DIPLOMA आणि MA, MCom, MSc, MSW, MCA यांच्यासाठी जे आहे तर आपल्याला E06 या योजनेअंतर्गतच आपल्याला अर्ज भरायचा आहे. परंतु ITI आणि DIPLOMA यांच्यामध्ये जर आपला पाल्य शिकत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला पदविका 20,000 रुपये साठीचा अर्ज भरायचा आहे. आणि जर आपला पाल्य MA, MCom, MSc, MSW, MCA अशा सारख्या कोर्सेस मध्ये जर शिकत असेल तर आपल्याला पदव्युत्तर पदविका म्हणजे PG diploma हा अर्ज भरायचा आहे. मग यासाठी लागणारी महत्वाची कागदपत्रे पहा. तर सर्वात प्रथम आपल्याला मित्रांनो नोंदणी नूतनीकरणाची जी पावती असते आपल्याला, ती पावती ज्याला आपण लेबर कार्डाची पावती सुद्धा म्हणतो. तर या ठिकाणी महत्वाची गोष्ट अशी आहे की आपली जी नोंदणी किंवा नूतनीकरण जे आहे ऍक्टिव्ह असायला पाहिजे, म्हणजे नोंदणी झालेली पाहिजे किंवा आपल्या नोंदणीचं नूतनीकरण हे नुकतंच झालेलं पाहिजे. त्यानंतर 2 नंबरचं कागदपत्र आहे बोनाफाईड. बोनाफाईड हे चालू शैक्षणिक वर्षाचा आपल्याला बोनाफाईड घ्यायचं आहे. नोंदणीच्या पूर्वी काढलेलं बोनाफाईड चालणार नाही, नोंदणीच्या नंतर काढलेलं आपल्याला बोनाफाईड घ्या, जेणेकरून आपला अर्ज रिजेक्ट होणार नाही. आणि त्यावर आपलं नाव, गाव, पत्ता आणि इतर महत्वाची माहिती, त्याचबरोबर शैक्षणिक वर्ष याची सुद्धा माहिती असावी. त्याचबरोबर त्यावरती कॉलेज, महाविद्यालय, ITI जे काय आहे आपलं त्या ठिकाणचा शिक्का आणि सही आपल्याला असायला पाहिजे. त्याचबरोबर मार्कशीट, आपल्याला मागच्या वर्षीचं मार्कशीट लागणार आहे, जे आपण 10वी, 12वी किंवा फर्स्ट इयर जर झाला असेल तर त्या ठिकाणी जे पासचं सर्टिफिकेट आहे आपल्याला त्या ठिकाणचं मागच्या वर्षीचं मार्कशीट आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर आयडेंटिटी कार्ड, विद्यार्थ्याचं हे आयडेंटिटी कार्ड आहे, चालू वर्षाचं चालू शैक्षणिक कोर्स मधलं आपल्याला त्या ठिकाणी आयडेंटिटी कार्ड विद्यार्थ्याचं लागणार आहे. त्याचबरोबर आधार कार्ड सुद्धा विद्यार्थ्याचं लागणार आहे. त्याचबरोबर रेशन कार्ड, रेशन कार्ड हे रेशन कार्ड जे आहे या रेशन कार्ड मध्ये आपल्याला आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या नावाबरोबर ज्या विद्यार्थ्याच्या नावानं आपण अर्ज भरणार आहोत त्या विद्यार्थ्याचं राशन कार्ड मध्ये नाव असणं आवश्यक आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो की त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत पहिल्या 2 पाल्यांनाच या योजनेचा लाभ मिळत असतो, त्यामुळे रेशन कार्डवर आपल्या पाल्यांचे नाव असणं आवश्यकता आहे. त्याचबरोबर आहे बँक पासबुक. हे बँक पासबुक आपल्याला कामगाराचं लागणार आहे, कारण बऱ्याच कामगारांना आणि पाल्यांना प्रश्न पडलेला असतो की हे जे बँक पासबुक आहे आपण विद्यार्थ्याचं जोडलं तर चालेल का? चालणार नाही. आपल्याला जे बँक पासबुक आहे, जे कोणी नोंदीत लेबर आहे त्यांचं आपल्याला बँक पासबुक लागणार आहे. त्याचबरोबर लेबर कार्ड आणि लेबर कार्डची पावती वरती सांगितल्याप्रमाणे आपण ती लेबर कार्ड किंवा लेबर कार्डची पावती घेऊन जा. त्याचबरोबर आपला फोन नंबर, चालू स्थितीमध्ये असलेला फोन नंबर लागणार आहे, कारण त्यावरती आपल्याला OTP येणार आहे, तो आपल्याला सबमिट करायचा आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी आपला पाल्य म्हणजे जो काही विद्यार्थी आहे ज्या ठिकाणी शिक्षण घेत आहे त्या शिक्षण संस्थेचा संपर्क क्रमांक, मग फोन नंबर असू द्या किंवा मोबाईल नंबर असू द्या, आपल्याला तो लागणार आहे. आणि त्याचबरोबर ईमेल ID हे सुद्धा आपल्याला त्या संस्थेचा लागणार आहे. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच अडचणी येत असतात. उदाहरणार्थ जर ITI चा आपण जर अर्ज भरायला गेला तर त्या ठिकाणी युनिव्हर्सिटी वगैरे काय टाकायची, तर ही सगळी माहिती आपल्याला ITI मधून जिथे कोणी शिकत असताल त्या ठिकाणी माहिती संपूर्ण घेऊन जायचं आहे. जाताना हे सर्व मूळ कागदपत्र सोबत घेऊन जायचं आहे. गेल्यानंतर हा अर्ज आपल्याला कामगार सुविधा केंद्र या ठिकाणी गेल्यानंतर भरायचा आहे. त्यांना सांगायचं आहे माझा पाल्य ITI करत असेल तर ITI, diploma करत असेल तर डिप्लोमा, त्याचबरोबर MA, MCom, MSc, MA, MEd किंवा MSW अशा प्रकारे जर करत असेल तर माझा पाल्य शिकत आहे त्या ठिकाणी तसं त्यांना सांगायचं आहे. सांगितल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी ITI आणि डिप्लोमा असेल तर 20,000चा E06 चा डिप्लोमाचा अर्ज भरायचा असेल तर, आणि त्याचबरोबर पोस्ट ग्रॅज्युएट साठी आपल्याला PG diploma हा अर्ज भरायचा आहे, त्यांच्यासाठी 25,000 रुपये त्यांना मिळणार आहे. तर अशा प्रकारे हे सर्व कागदपत्र आपल्याला मूळ स्वरूपामध्ये सोबत घेऊन जायचं आहे. मित्रांनो, सर्वात महत्वाची टीप म्हणजे या ठिकाणी मंडळाचं एक परिपत्रक आहे. 10वी 12वी नंतर जे कोर्सेस 2 वर्षाचे असतील त्यांना डिप्लोमाचा लाभ देण्यात यावा. म्हणजे ITI, diploma आणि MA, MCom, MSW जे PG courses आहेत या कोर्सेसना डिप्लोमा अंतर्गत लाभ मिळणार आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या महत्त्वाच्या माहितीसाठी आपला yojanakatta हे YouTube channel आता सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या जवळचे मित्र आणि नातेवाईक यांना लगेच शेअर करा.